नमस्कार श्रोते सुमंगल क्रिएशन्स मध्ये आपले हार्दिक स्वागत सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा दीप अमावस्या आपण का साजरी करतो या मागे एक रोचक कथा आहे आषाढ अमावस्या दिव्याची अमावस्या तसेच दीप अमावस्या असेही म्हणतात चोवीस जुलै रोजी दिव्याची आवस आणि पंचवीस जुलै रोजी श्रावण सुरू होत आहे या दिवशी स्त्रिया घरात असलेले सगळे दिवे घासून पुसून ठेवून त्यांच्या प्रज्वलित करतात त्यांची मनोभावे पूजा केली जाते गोडाचा नैवेद्य दाखवला जातो सूर्य रूपा आणि अग्निरूपा दिव्या तू स्वत तेज आहेस प्रकाश आहेस तू आमच्या पूजेचा स्वीकार कर आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर अशी त्याची प्रार्थना करतात त्यानंतर दिव्याची कहाणी सांगितली जाते तिचे श्रवण दिव्याच्या कथा ऐकल्याने उत्तम आरोग्य दीर्घायुष्य अपार धनसंपदा लाभते अशी श्रद्धा आहे तामिळ प्रांतात पशुपती शेट्टी नावाच्या ग्रहस्थाला विनीत आणि गौरी नावाची दोन मुले होती त्या दोघांनी स्वतःच्या विवाहापूर्वीच भविष्यात होणाऱ्या आपल्या मुलांचे विवाह हो। परस्परांच्या मुलांशी लावून द्यायचे असे ठरवले पुढे विवाहानंतर यथाकाल गौरीला तीन मुली झाल्या त्यापैकी धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते विनीतला तीन मुलगे झाले पुढील काळात गौरी श्रीमंती उपभोग होती परंतु विनीतला दुर्दैवामुळे अचानक दारिद्र्य आले त्यामुळे लहानपणी भावाला दिलेले वचन न पाळता गौरीने आपल्या दोन मुलींचे विवाह हो। दुसऱ्या श्रीमंत मुलांशी करून दिले धाकट्या सगुणाला आईचे वागणे आवडले नाही तिने आईचा विरोध बोलून विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न केले गरिबीतही ती आनंदाने संसार करू लागली आई वडिलांनी रागारे तिच्याशी संबंध तोडून टाकले पुढे एकदा त्या राज्याचा राजा एके ठिकाणी स्नानासाठी गेला स्नानाच्या वेळी त्याने आपली बहुमूल्य अंगठी काढून जवळच्या कट्ट्यावर ठेवली होती ती अंगठी खाण्याची वस्तू समजून एका घरीने पळवली मात्र ती खाण्याच्या लायकीचे नाही हे कळताच तिने ती अंगठी नेमकी सगुणाच्या घराच्या छापरावर टाकली ती सगुणाला मिळाली सगुणाने चौकशी करता तिला ती अंगठी राजाची असल्याचे कळले तिने प्रामाणिकपणाने ती राजाला नेऊन दिली राजाने खुश होऊन तिला मोठ्या रकमेचे बक्षीस दिले शिवाय तिला आणखीन काही हवे असल्यास मागण्यास सांगितले तेव्हा तिने येत्या शुक्रवारी अमावसेला फक्त माझ्या घरी दिवे लावलेले असतील बाकी पूर्ण राज्यात कोणीच दिवे लावू नयेत अशी इच्छा प्रदर्शित केली राजाने तशी दवंडी पिटण्याची व्यवस्था केली त्याप्रमाणे आषाढ डामावसेला सगुणाच्या घराव्यतिरिक्त संपूर्ण राज्य अंधारात भरून गेले इकडे सगुणाने घरात सर्वत्र दिवे लावले नंतर तिने आपल्या दोन्ही दिरांना घराच्या पुढच्या आणि पाठच्या दारात उभे केले तिने घराच्या पुढच्या दारात उभ्या असलेल्या दिराला सांगून ठेवले घराघरात जी जी गहरा प्रवेश करून बघेल तिच्याकडून मी पुन्हा कधीही या घरी येणार नाही असे वचन घ्या मग तिला सांजेच्या वेळी माता लक्ष्मी देवी त्या राज्यात आली तिला सर्वत्र अंधार दिसला मात्र सगुणाचे घर दिव्यांच्या प्रकाशाने उजळले होते तिथे जाऊन लक्ष्मी माता सगुणाच्या घरात प्रवेश करू लागली तेव्हा तिथे उभ्या असलेल्या दिराने सगुणाने सांगितल्याप्रमाणे आधी शपथ घ्यायला लावून मगच तिला घरी येऊ दिले लक्ष्मी घरात येताच आधीपासून घरात असलेली दारिद्र्याची देवी अक्काबाई तातडीने मागच्या दारातून बाहेर पडू लागली तिथे उभ्या असलेल्या दिराने तिला पुन्हा कधीही परत न येण्याचे वचन घेतले मगच बाहेर जाऊ दिले त्या दिवसापासून सगुणाचे घर अखंड सुख समृद्धीने भरून गेले, राज्यातील सर्वजण सगुणालाच लक्ष्मी मानू लागले अशी ही दिव्याच्या औसीची कथा तुम्हालाही फळो ही, ही शुभेच्छा शुभं करोती ती आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपकज्योति नमस्तु दिव्या दिव्या दीपोत्कार कुंडले मोती हार दिव्यास पाहुन नमस्कार धन्यवाद